धुळे शहरातील सुप्रसिद्ध श्री लालबाग मारुती मित्र मंडळ यांच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त साकारण्यात आलेल्या जागर शिवरायांच्या स्वराज्याचा या भव्यदिव्य आकर्षक सजीव देखाव्याचे उद्घाटन काल पालकमंत्री आमदार गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. मंडळाचे प्रमुख गुड्डू अहिराव व माजी महापौर जयश्री अहिराव यांनी अतिशय सुस्त असा उपक्रम राबवित या प्रसंगी शहीद जवानांच्या वीर पत्नींचा गौरव देखील पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. नवसाला पावणाऱ्या श्री लालबाग राजमंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी सजीव आरास करण्यात आली आहे. मागील वर्षी मंडळाच्या वतीने जागर श्री शक्तीचा देखावा करण्यात आला होता. त्याला धुळेकर बंधू भगिनींनी तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. समाज प्रबोधन करणाऱ्या मंडळांच्या वतीने भर दिला. यंदा स्थानिक स्थानिक कलाकारांच्या कौशल्याचा वाव मिळावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा गौरव करणारा जागर शिवरायांच्या स्वराज्याचा हा सजीव देखावा साकारण्यात आला आहे. प्राचीन व प्रसिद्ध लालबाग मित्र मंडळाच्या नवसा पावणारा लालबागचा राजा चे उद्घाटन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते काल 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी करण्यात आले. तसेच शहीद जवान यांच्या पत्नी माया मनोहर पाटील, रुपाली मनोज गायकवाड यांच्या सन्मानचिन्ह पालकमंत्री गिरीश महाजन हस्ते गौरवण्यात आले. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी लालबाग मित्र मंडळाच्या वतीने साकारण्यात आलेल्या देखाव्याचे तोंड भरून कौतुक केले. मंडळाचे अध्यक्ष गुड्डू अहिराव यांच्या सर्व पदाधिकारी आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत या ठिकाणी यशस्वी ठरली आहे.
साधारणपणे धुळ्यातले तर सगळे मनोरुग्ण आता उचलले गेले. त्यानंतर पूर्ण खानदेश मी कव्हर केलेला आहे आणि रस्त्यावर एकही मनोरुग्ण फिरताना दिसता कामा नये हे माझं स्वप्न आहे. आणि त्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही मला फक्त सांगा, एक रुपयाची पण अपेक्षा नाहीये, फक्त मला सांगा, मी स्वतः जाते, त्या पेशंटला उचलते, ज्या पद्धतीनं त्याला कन्व्हिन्स करावं लागेल, त्यासाठी जी मेहनत घ्यावी लागेल ती सगळी मी करत असते. आणि जेव्हा तो पेशंट, म्हणजे सांगायला मला आनंद होतोय, आजपर्यंत 800 ते 900 मनोरुग्ण मी उचलले.
आणि त्यापैकी 450 मनोरुग्ण बरे होऊन आपल्या परिवारात परत सुद्धा गेले आणि त्यातला एक नुकताच नेपाळला सुद्धा गेलाय. देशाची सीमा ओलांडून तो तिकडे आलेला होता विसरवाडीला आणि तिथे त्याला उचलायला भयंकर मेहनत घ्यावी लागली. तो पळत होता आणि त्याच्या मागे पाठलाग केल्यानंतर मी जेव्हा त्याला उचलला आणि तो आता बरा झालाय. आणि नंतर आम्हाला सुरुवातीला त्याला सांगितलं की मी नेपाळला आहे, तर नेपाळ गव्हर्नमेंटशी मी कॉन्टॅक्ट केला आणि खरं निघालं तो नेपाळचाच होता. नेपाळला तो आपल्या घरी सुखरूपपणे आता गेलेला आहे. तर या माझ्या सामाजिक कामावर केलेली माझी एक कविता मी तुमच्या समोर सादर करते. काल अचानक फोन वाजला, काल अचानक फोन वाजला, मी गडबडीत उचलला. कोण बोलताय म्हणाल तर चक्क विठ्ठल बोलू लागला. कोण बोलते म्हणाल तर चक्क विठ्ठल बोलू लागला. काय मग यंदा तरी येणार का तू वारीला, काय मग यंदा तरी येणार का तू वारीला. मी म्हटलं विठुराया अगदी मनातलं बोलला. मी म्हटलं विठुराया अगदी मनातलं बोलला. खूप वाटते विठू मला तुझे दर्शन घ्यावे, खूप वाटते विठू मला तुझे दर्शन घ्यावे. रूप साठवावे डोळा आणि माथे टेकवावे. या संसाराच्या गाड्यातून मी वेळ कसा काढू, या संसाराच्या गाड्यातून मी वेळ कसा काढू. तूच सांग देवळाची मी पायरी कशी चढू, तूच सांग देवळाची मी पायरी कशी चढू. अगं वेडे गंमत केली डोळा आणू नको पाणी, अगं वेडे गंमत केली डोळा आणू नको पाणी. भुकेलेल्यांना अन्न देतेस तहानलेल्याला पाणी, भुकेलेल्याला अन्न देतेस तहानलेल्याला पाणी. याहून वेगळी नसते वारी एवढं लक्षात ठेव, याहून वेगळी नसते वारी एवढं लक्षात ठेव. कारण तुला कळलं आहे कुठे असतो देव, कारण तुला कळलं आहे कुठे असतो देव.
लालबाग मारुती मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी गणेश उत्सवाच्या निमित्ताने नवसाला पावणाऱ्या श्री श्री श्रीमंत मानाचा लालबागच्या राजाचं आगमन हे गणेश उत्सवाच्या निमित्ताने होत असतं. याही वर्षी विधिवत प्राणप्रतिष्ठा करून लालबागच्या राजाचं आगमन हे झालेलं आहे. त्या निमित्ताने एक सामाजिक प्रबोधन होण्यासाठी मंडळाच्या वतीने प्रयत्न केला जातो. आज मंडळाच्या आरासाचं उद्घाटन या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते हे करण्यात आलेलं आहे. या लालबागच्या राजाचा नवसाला पावणारा जसं आपण म्हणतो तसे अनेकांचे नवस हे पूर्ण झालेले आहे. त्या निमित्ताने नवस पूर्तीसाठी अनेक भाविकांची गर्दी ही या ठिकाणी होत आहे. मंडळाच्या वतीने दरवर्षी जे वेगवेगळे आरास करतो, मागच्या वर्षी आम्ही जागर स्त्री शक्तीचा हा आरास केलेला होता आणि यावर्षी जागर शिवरायांच्या स्वराज्याचा, गड किल्ल्यांचा हा आरास घेऊन यावेळी लालबाग मारुती मित्र मंडळ हा आलेला आहे आणि या ठिकाणी आरास जे काही सादर करत आहेत तर हे सादर करते धुळे शहरातील म्हणजे स्थानिक कलावंत आहेत. या कलावंतांच्या देखील कलेला, कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही या आरास दरवर्षी करत असतो. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी आदरणीय गिरीशभाऊ महाजन तसेच या धुळे शहराचे, धुळे जिल्ह्याचे माजी खासदार, संरक्षण राज्यमंत्री माजी आदरणीय सुभाष बाबासाहेब भामरे, जिल्ह्याचे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर व विधानसभा प्रमुख अनुपभैया अग्रवाल तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांमध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय क्षेत्रात काम करणारे, राजकीय पक्षात काम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि धुळेकर भाविक बंधू आणि भगिनी यांच्या साक्षीने या गणरायाचे जे आगमन झालेलं आहे, तर यांच्या साक्षीने जिवंत जो काही आरास आहे या ठिकाणी सजीव देखावा आहे, या सजीव देखाव्याचं पालकमंत्र्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. धुळेकर बंधू भगिनींना मी या ठिकाणी आज विनंती करू इच्छिते की आपल्या शहरातील या स्थानिक कलावंतांनी आणि लालबाग मारुती मित्र मंडळ यांनी गड किल्ल्यांचा जो इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे या ठिकाणी यांचा इतिहास हा उजळणी आपल्या सर्वांसमोर करून दिलेला आहे. म्हणून धुळेकर भाविकांनी दर्शनाला लालबागच्या राजाला तर याच, परंतु येत असताना आपल्या मुलांना देखील, मुलींना देखील या ठिकाणी सोबत आणावं, जेणेकरून आपल्या छत्रपतींचा इतिहास काय आहे हा आपल्या मुलांना माहीत होईल. यासाठी देखील हा मंडळाने केलेला जो प्रयत्न आहे, तर याची जो प्रयत्नाचा उद्देश आहे तो प्रत्येक नागरिकापर्यंत गेला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आरास बघण्यासाठी अवश्य यावे अशी मी तुम्हा धुळेकर बंधू आणि भगिनींना विनंती करेन. आणि
त्याप्रमाणे या वर्षी अतिशय सुंदर अशी आरास या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असं मला वाटतं, आता मी अजून बघितलं नाही आपण काय, पण शिवचरित्रावर आधारित एक चांगला सुंदर असा देखावा आणि ज्वलंत जिवंत देखावा ना, जिवंत असा सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी सादर करणार आहे. याचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपण बघतात धुळे शहरामध्ये असेल का राज्यभरामध्ये असेल, अतिशय मोठा जल्लोष गणेश भक्तांच्या या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी आहे. अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत गणरायांचं मी 3 दिवसापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की अतिशय म्हणजे तारुण्याला तर अतिशय उधाण आलेलं आहे तरुणाईला. अशा पद्धतीने मी काल मुंबईलाही होतो, पुण्यालाही होतो आणि सगळ्या ठिकाणी अगदी गावाखेड्यापासून तर मोठ्या शहरांपर्यंत एक मोठं उत्साहाचं वातावरण गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने आलेलं आपल्याला ठिकाणी दिसतंय. सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने मी मनापासून खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय मला वाटतं जे मोजके चांगले काम करणारे मंडळ आहेत, त्यातला हा लालबाग मारुती मित्र मंडळ, जे गुड्डूभाऊ या ठिकाणी आहेत, त्यांच्या ताई या ठिकाणी आहेत आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ आहेत. अतिशय सुंदर दरवर्षी अतिशय चांगला देखावा, सजीव देखावा त्या ठिकाणी आपल्याला दाखवत असतात. धुळेकरांची मोठी गर्दी त्या कार्यक्रमात होत असते आणि म्हणून त्यांचे मी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्याचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
भाऊ, यंदा गणरायाकडे काय मागणं केलंय?
भैया भैया युवा
गणरायाकडे काय मागणं आहे?
झालं पाहिजे विषय झाला हं?
मोर्चापासून भैया काम करतायत, युवा मोर्चापासून भैया काम करतायत, पाहिलं जाईल का?
गणपती बाप्पा.